Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
देशातील सर्वात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टी या पक्षाचे भाजपा नेते माजी आमदार सुजितसिंह ठाकुर यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपा सदस्य नोंदणी अभियान सुरू करण्यात आले. या अभियानाच्या प्रसंगी भाजपा जिल्हाध्यक्ष संताजी चालुक्य पाटील, प्रदेश कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट अनिल काळे, प्रवीण पाठक, ॲडव्होकेट झहीर चौधरी, जिल्हा सदस्य नोंदणी प्रमुख इंद्रजित देवकते, जिल्हा उपाध्यक्ष सुखदेव टोंपे, सरचिटणीस विकास कुलकर्णी, किसान मोर्चा जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट संतोष सूर्यवंशी, जिल्हा मीडिया प्रमुख सचिन घोडके, तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट गणेश खरसडे, तालुका नोंदणी प्रमुख तानाजी पाटील, शहराध्यक्ष उमाकांत गोरे, युवा मोर्चा शहराध्यक्ष अविनाश विधाते तसेच इतर मान्यवर पदाधिकारी, महिला पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.